नमस्कार. भाषण कसे करावे हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण आपण करत आहोत. तर आता पुढचा मुद्दा समजदारपणा, योग्यता व कठोरता या मुद्द्यानुसार आपण भाषण कसे करावे हे पाहणार आहोत. याचं विश्लेषण आपण करणार आहोत. तर पहिला मुद्दा आहे समजदारपणा. भाषण करणाऱ्यानं समजदारपणा पाहिजे, म्हणजे त्याने सर्व गोष्टीला, परिस्थितीला, स्थितीला समजून घेतलं पाहिजे. समजून घेण्याची त्याच्यात क्षमता पाहिजे. म्हणून त्याने एखाद्या गोष्टीला, एखाद्या बाबीला समजून घेणे आवश्यक असते. म्हणजे त्याच्यात समजदारपणा असणे आवश्यक असते. म्हणून कोणतीही बाब असो, कोणतीही भानगड असो, काही गोष्ट असो, त्याला समजून घेऊन त्यावर क्रिया करणे, कार्य करणे आवश्यक असते. परंतु एखाद्या गोष्टीमध्ये किंवा एखाद्या कार्यामध्ये किंवा एखाद्या गोष्टीला, बाबीला समजून न घेता कार्य करणे म्हणजे त्याचं हे चूक ठरते आणि फेल ठरते. म्हणून भाषण करणाऱ्याला समजदारपणा असणे आवश्यक आहे. कारण त्याच्यात समजदारपणा असेल तर त्याचं कार्य चांगलं होईल, त्याचं भाषण योग्य होईल, छान होईल, उत्कृष्ट होईल, दर्जेदार होईल. म्हणून त्याच्यामध्ये समजदारपणा असणे आवश्यक आहे. समजदारपणा म्हणजे एखाद्या गोष्टीला चांगल्या रीतीने समजून घेणे, म्हणजे जास्त भानगड न करता, जास्त तंटा न करता किंवा किरकिर करकर न करता किंवा काही वेगळ्या गोष्टी न करता त्या एखाद्या कार्याला, एखाद्या व्यक्तीला, एखाद्या गोष्टीला, एखाद्या बाबीला चांगल्या रीतीने समजून घेणे आणि त्यात शहाणपण दाखवणे म्हणजे समजदारपणा होय. म्हणून भाषण करणाऱ्या वक्त्यामध्ये, भाषण करणाऱ्याला समजदारपणा असला पाहिजे. समजदारपणा हा चांगला गुण आहे आणि समजदारपणाच हा यशस्वी शिखरावर नेऊन पोहोचवतो. म्हणून यशाच्या शिखरावर नेऊन पोहोचवणारा मार्ग म्हणजे समजदारपणा. म्हणून समजदारपणा असला पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. एखाद्या बाबीला, एखाद्या घटनेला, एखाद्या गोष्टीला, एखाद्या व्यक्तीला समजून घेतलं पाहिजे. त्या ठिकाणी आपलंच मत मांडणे, आपलंच खरं असं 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 म्हणू नये किंवा असं वर्तन करू नये किंवा कधीही आपलंच खरं, माझंच खरं, हेच बरोबर असं करू नये, असा उद्धटपणाही करू नये. म्हणून समजदारपणा असला पाहिजे. दुसऱ्यांचेही मतं समजून घेतले पाहिजे, दुसऱ्यांचे विचार समजून घेतलं पाहिजे आणि दुसऱ्यांच्या दुसऱ्यांचे विचार काय आहे, कसे आहे, दुसऱ्यांचं मत काय आहे, तसेच दुसऱ्यांना म्हणायचं काय आहे हे सुद्धा समजून घेतलं पाहिजे. त्यात आपलेपणा किंवा आपलंच खरं हे असं नसलं पाहिजे. म्हणून त्यात दुसऱ्यांना समजून घेण्याची, दुसऱ्यांना जाणून घेण्याची, दुसऱ्यांचं मत, दुसऱ्यांच्या भावनांचा कदर करण्याची, दुसऱ्यांच्या विचारांचा सन्मान करण्याची, दुसऱ्यांचे विचार समजून घेण्याची कुवत पाहिजे, क्षमता पाहिजे. म्हणजे त्यात समजदारपणा पाहिजे. म्हणून समजदारपणा हाच यशाचा खरा मार्ग आहे. म्हणून समजदारपणा असला पाहिजे. ज्या व्यक्तीमध्ये समजदारपणा नाही तो यशस्वी होणार नाही, यशस्वी होणार नाही. म्हणून समजदारपणा हा असला पाहिजे. समजदारपणाने सर्व कामे चांगले होतात, व्यवस्थित होतात, छान होतात. म्हणून व्यक्तीमध्ये समजदारपणा असला पाहिजे. एखाद्या व्यक्तीला, एखाद्या गोष्टीला, एखाद्या बाबीला समजून त्याने घेतलं पाहिजे. दुसऱ्यांच्याही विचारांचं त्याने स्वागत केलं पाहिजे. दुसऱ्यांच्याही मार्गदर्शनाचं त्याने स्वागत केलं पाहिजे. दुसऱ्यांच्याही मताचं त्याने स्वागत केलं पाहिजे. म्हणून त्यांनी त्याच्यामध्ये समजदारपणा असला पाहिजे. आणि दुसऱ्यांच्या गोष्टी, दुसऱ्यांच्या अडचणी, दुसऱ्यांची संकटं, दुसऱ्यांची मतं, दुसऱ्यांचे विचार त्याने जाणून घेऊन त्यावर क्रिया करायला पाहिजे. म्हणजे त्यात समजदारपणा असला पाहिजे. आता याच्यानंतर दुसरा मुद्दा आहे योग्यता. एखाद्या व्यक्तीमध्ये भाषण करण्याची योग्यता असली पाहिजे, लायकी असली पाहिजे, कारण त्याशिवाय त्याचं भाषण होणार नाही. त्यात त्याला भाषण करण्याची योग्यता नसेल तर त्याचं भाषण उत्कृष्ट होणार नाही, चांगले होणार नाही. म्हणून त्याला चांगलं नीट बोलता आलं पाहिजे, त्याला चांगलं व्यवस्थित मार्गदर्शन करता आलं पाहिजे, त्याला आपल्या विचाराची मांडणी व्यवस्थितपणे पद्धतशीरपणे करता आली पाहिजे, त्याने योग्य योग्य प्रकारे नियोजन लावलं पाहिजे, त्याच्या मुखातून निघणारे शब्द व्यवस्थितपणे पद्धतशीर चांगले निघाले पाहिजे. म्हणजे एकूणच त्याची विचारांची मीमांसा ही चांगली असली पाहिजे आणि त्यात त्याला विचार चांगल्या रीतीने मांडता आले पाहिजे. आणि म्हणून त्याची विचार मांडण्याची पद्धत ही व्यवस्थितपणे चांगल्या रीतीने असली पाहिजे. म्हणजेच त्याच्यामध्ये योग्यता असली पाहिजे, लायकी असली पाहिजे. म्हणून त्याची परंतु ही योग्यता, लायकी ही आपल्या श्रमातून, आपल्या कार्यातून, आपल्या चांगल्या वागण्यातून, चांगल्या बोलण्यातून, चांगल्या राहण्यातून, अखंड परिश्रम व परिश्रमातून, कर्तव्यातून निर्माण होते. म्हणून ही योग्यता निर्माण करावी लागते, लायकी निर्माण करावी लागते. तेव्हा त्या भाषण करणाऱ्याला चांगल्या प्रकारे व्यवस्थितपणे भाषण करणे शक्य होते. म्हणून ही लायकी, ही योग्यता त्याला आधी आपल्या कष्टातून, आपल्या श्रमातून त्याला निर्माण करावी लागते. म्हणून भाषण करणाऱ्याजवळ प्रामाणिकपणा तर पाहिजेच पाहिजे. कष्ट करण्याची, काम करण्याची, या कार्य करण्याची, या परिश्रम करण्याची त्याच्यामध्ये कुवत पाहिजे, क्षमता पाहिजे, क्षमता पाहिजे. तसेच आपल्या चांगल्या राहण्यातून, आपल्या चांगल्या बोलण्यातून, आपल्या चांगल्या चांगल्या कार्यातून त्याने योग्यता निर्माण करायला पाहिजे, लायकी निर्माण करायला पाहिजे. एकदा त्याच्यामध्ये योग्यता निर्माण झाली, एकदा तो लायक झाला, एकदा तो बोलण्यासाठी कार्यक्षम झाला, लायक झाला, योग्य असला तर तो कितीही छान प्रकारे कुठेही आणि किती वेळसुद्धा तो बोलू शकतो, चांगल्या प्रकारे व्यवस्थितपणे बोलू शकतो. परंतु त्याला बोलण्याची योग्यता, लायकी निर्माण करावी लागते आणि त्याच्यामध्ये ती असणे आवश्यक आहे. म्हणून भाषण करणाऱ्या वक्त्याजवळ योग्यता, लायकी असली पाहिजे. त्याने आपल्या कार्यातून, आपल्या चांगल्या कार्यातून, श्रमातून, कष्टातून, परिश्रमातून आणि चांगल्या वागण्यातून, चांगल्या बोलण्यातून आणि कर्तव्यातून त्याने ही योग्यता निर्माण करायला पाहिजे. म्हणून योग्यता नसेल तर त्या व्यक्तीला चांगल्या रीतीने, पद्धतशीरपणे, व्यवस्थितपणे भाषण करता येणार नाही. म्हणून भाषण करण्यासाठी योग्यता असणे आवश्यक आहे. तो व्यक्ती भाषण करण्यासाठी किती योग्य आहे, किती लायक आहे, त्याचे विचार कसे आहे, तो चांगल्या रीतीने, पद्धतशीरपणे, व्यवस्थितपणे भाषण करू शकतो का, ते आपले विचार व्यवस्थितपणे, पद्धतशीरपणे मांडू शकतो का, तो एवढ्या हजारो लाखो लोकांसमोर, एवढ्या हजारो लाखो लोकांसमोर आपल्या विचारांची मांडणी व्यवस्थितपणे, पद्धतशीरपणे करू शकतो का, किंवा एखाद्या घटनेची किंवा एखाद्या गोष्टीविषयी किंवा एखाद्या बाबीविषयीची माहिती तो व्यवस्थितपणे या हजारो लाखो लोकांना सांगू शकेल का, चांगल्या रीतीने तो लोकांना मार्गदर्शन करू शकेल का, लोकांचं मन आपल्याकडे वळू शकेल का, लोकांचं मन समाधान करू शकेल का, त्याच्या हातून लोकांचं समाजाचं हित होऊ शकेल का, देशाचं हित होऊ शकेल का, या सर्व गोष्टींची मीमांसा करावी लागते, सर्व गोष्टीचा विचार करावा लागतो. म्हणजेच ती व्यक्ती लायक असली पाहिजे, योग्य असली पाहिजे, म्हणजे त्या व्यक्तीमध्ये योग्यता असली पाहिजे. म्हणून भाषण करण्यासाठी योग्यता असणे, लायकी असणे आवश्यक असते. म्हणून हे यामुळेच भाषण उत्कृष्ट होते, चांगल्या प्रकारे होतो आणि ते वक्ता एक प्रभावी वक्ता होतो. म्हणून प्रभावी वक्ता होण्यासाठी योग्यता, लायकी असणे आवश्यक असते आणि व्याख्यानकाराकडे योग्यता, लायकी असणे आवश्यक असते. तरच तो एक प्रभावी चांगला वक्ता म्हणून गणला जातो आणि एक व्याख्यानकार म्हणून गणला जातो. म्हणून भाषण करण्यासाठी योग्यता असणे आवश्यक असते, लायकी असणे आवश्यक असते. आता पुढचा मुद्दा आहे कठोरता. भाषण करण्यासाठी आपल्या मुखातून चांगले, योग्य, सुंदर, लायक, योग्य शब्द निघाले पाहिजे, जेणेकरून समाजाचं, लोकांचं हित झालं पाहिजे. परंतु आपल्या मुखातून काही कठोर शब्दही निघाले पाहिजे. चांगल्या कार्यासाठी, चांगल्या कामासाठी लोकांना सुधारण्यासाठी, समाजाला सुधारण्यासाठी, देशाला सुधारण्यासाठी आपल्या तोंडातून काही कठोर शब्दसुद्धा निघायला आवश्यक आहे. म्हणून थोडी कठोरतासुद्धा पाहिजे. कारण जसं एखादा मुलगा आहे आणि आई, त्या आईने तर त्याचा सतत लाड केला, आईने त्याचा जर सतत लाड केला, त्याला त्याच्या चुकीला, त्याच्या चुकण्याला माफ केलं नाही, तो सतत चुका करत राहिला, पण आईने त्याला माफ केलं. तो सतत चुका करत राहिला तर आईने त्याला माफ केलं, करू दिल्या चुका, त्याला काहीच म्हणली नाही, रागावली नाही, काहीच केलं नाही. तर मुलगा तो कसा बनेल? हट्टी बनेल, हट्टी बनेल, खोडकर बनेल आणि उद्धट बनेल आणि पुढे चालून तो मुलगा आईचं ऐकणार नाही, त्याच्या मनासारखं तो करेल आणि त्या जीवनाचा सत्यानाश करून घेईल. याचप्रमाणे भाषण करणाऱ्याकडे सुद्धा कठोरता असली पाहिजे. म्हणजे कठोरता असली पाहिजे म्हणजे विकास करण्यासाठी, लोकांचा म्हणा, समाजाचा म्हणा, देशाचा म्हणा, विकास करण्यासाठी त्याच्याकडे कठोरतासुद्धा असली पाहिजे. परंतु ती कठोरता त्याने चांगल्या कामासाठी, चांगल्या कार्यासाठी ती वापरली पाहिजे. म्हणून जिथं योग्य आहे, जिथं व्यवस्थितपणा आहे, जिथं जिथं पद्धतशीरपणा आहे, त्या ठिकाणी त्याने कठोरता वापरायला पाहिजे. त्याच्या मुखातमध्ये तर मवाळपणा पाहिजे, प्रेमळपणा पाहिजे, पण त्याचबरोबर कठोरताही असली पाहिजे. त्याने एखादे शब्द कठोरपणे वापरले पाहिजे. त्यामुळेच प्रगती होते, देशाची, समाजाची, लोकांची प्रगती होते. म्हणून त्याच्यामध्ये कठोरता असणे आवश्यक आहे. परंतु ती कठोरताचे शब्द कुठं वापरायचे, कसे वापरायचे, केव्हा बोलायचे याचं ज्ञान त्याला असले पाहिजे. म्हणून कठोर शब्द कुठं वापरायचे, कसे वापरायचे, केव्हा वापरायचे, का वापरायचे, हे त्याचं ज्ञान त्याला असले पाहिजे. म्हणून कठोरता ही त्याच्याकडे असली पाहिजे. म्हणून चांगल्या कामासाठी, चांगल्या कार्यासाठी, सर्व काही चांगलं करण्यासाठी त्याच्याकडे कठोरता असली पाहिजे. म्हणून कठोरता सुद्धा हा प्रभावी वक्त्याचा एक गुण आहे, एक गुण आहे. आणि या कठोरतामुळे सुद्धा तो एक चांगला प्रभावी वक्ता बनू शकतो. कारण कुठेही ढिलेपणा चालणार नाही, कुठेही प्रेमळपणा चालणार नाही. म्हणून कठोरता सुद्धा असणे आवश्यक असतो. परंतु ही कठोरता, कठोर शब्द कुठं वापरायचे, कसे वापरायचे, का वापरायचे, केव्हा वापरायचे याचं ज्ञान त्याला असलं पाहिजे. अशा प्रकारे आपण समजदारपणा, योग्यता व कठोरपणा या मुद्द्यांद्वारे भाषण कसे करावे हे आपण समजून घेतलं, याचं विश्लेषण केलेलं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.